नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड. आता Risingstar parbhaniच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्व कुक्कुटपालक बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनात उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून 100% करा ज्वारीचा वापर. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून 100% करा ज्वारीचा वापर. मग उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून ज्वारीचा वापर का करावा? उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून ज्वारीचा वापर किती व कसा करावा? आणि उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून ज्वारीचा वापर केल्याने गावरान कोंबड्यांना कोणते कोणते फायदे होऊ शकतात, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून 100% शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram आणि स्नॅपचॅट यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. राहिलं असेल आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाला आणि शेतकरी मित्राला मी हात जोडून या ठिकाणी मनापासून कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवांना आणि मायबाप शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानलं असेल तर जरूर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी कृपया या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला कृपया ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सामान्य कुक्कुटपालक बांधवांना या ठिकाणी सतत मिळत राहतो.
तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की गावरान कुक्कुटपालनात उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून आता 100% करा ज्वारीचा वापर. मग उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून आपण ज्वारीचा वापर का करावा, कधी करावा, किती करावा व कसा करावा? आणि उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून जर आपण ज्वारीचा वापर केला तर याचा फायदा गावरान कोंबड्यांना कशा पद्धतीनं होऊ शकतो, चला याबद्दल जाणून घेऊया सविस्तर व अचूक माहिती. कुक्कुटपालक बांधवांनो, ही माहिती मी आपल्या समोर प्रस्तुत व्हिडिओच्या माध्यमातून विस्तृतपणे देईल, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता घेऊन आलोय की आजवर कुक्कुटपालनाच्या या व्यवसायामध्ये आपल्याला सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं, पण इथून पुढे आपल्या सर्वांना मी आणि माझी टीम सांगणार, शिकवणार आणि समजावणार. याच्यामुळे गावरान कुक्कुटपालनाच्या या व्यवसायातून आपण आमच्या मार्गदर्शनासह लाखोंचा निव्वळ नफा 100% प्राप्त करू शकता. या अंतर्गत आम्ही Risingstar parbhani online training programme सुरू केला. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन झाल्यानंतर आपल्याला दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता माझं पहिल्यांदा एक लेक्चर, मग वेदर बुलेटिन की पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा परिणाम कोंबड्यांवरती कसा होणार व त्यापासून कोंबड्यांचा बचाव कशा पद्धतीनं करायचा व सरते शेवटी आठवडाभरात तुमच्याकडे निर्माण झालेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला पोहोचवल्या जाते. इतर दिवशी निर्माण झालेल्या प्रश्नांची उत्तरं दुपारी 3 ते संध्याकाळी 8च्या दरम्यान लखन सरांचा मोबाईल नंबर जो की 8421826262 आहे याच्यावरती कॉल करून आपण प्रश्न विचारून उत्तरे मिळवू शकता. या पद्धतीनं आम्ही काम करतो. आमची मुख्य 5 उद्दिष्टे. नंबर 1, गावरान कोंबड्या व गावरान पिल्ले यांचा खाद्य खर्च 80% कमी करून देण्यास पूर्ण मदत करणे. नंबर 2, गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले यांचं शत्रू पक्षी व शत्रू प्राण्यांपासून संरक्षण करणे व त्याचबरोबर गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले यांचं उन्हापासून, थंडीपासून, वाऱ्यापासून, वादळी वाऱ्यापासून, पावसापासून, अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून संरक्षण करण्यासाठी एक आदर्श आणि मजबूत शेड कसा निर्माण करावा. आदर्श आणि मजबूत शेड निर्माण करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हा शेड कमीत कमी भांडवलात व कमीत कमी जागेत कशा पद्धतीने निर्माण करावा याबद्दल सखोल मार्गदर्शन केलं जाणार.
चौथा मुद्दा, हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन व त्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. त्याचबरोबर आपल्या पाशी जी गावरान कोंबडी आहे, गावरान पिल्ले आहेत, यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा आपल्या गावरान कोंबडीवर जर कोणता आजार आला तर त्या आजाराला तात्काळ ओळखून कोणता औषधोपचार करायचा याबद्दल मार्गदर्शन, की ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर हा 100% कमी राहण्यास होईल मदत. शेवटचा पॉईंट, सरते शेवटी आपल्यापाशी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ल या सर्वांची मार्केटिंग कुठे, कधी आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन आपणास केलं जाते. व जी लहान लहान पिल्लं असतात हॅचरीमधून निघाली त्यांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं ही सुद्धा माहिती दिली जाते. म्हणजे तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन दिलं जाते, ज्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कधीही कोणी वंचित करू शकणार नाही. मग जर खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर अचूक मार्गदर्शन निरंतर प्राप्त करण्यासाठी Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आजच्या आज प्रवेश घ्या. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रवेश घेण्यासाठी कॉल करा 8421826262 या क्रमांकावरती. आपण जसा कॉल केला लखन सर फोन उचलतील. त्यांनी फोन उचलला की त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 याच क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं केलं की मित्रांनो तुम्हाला मग लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल आणि या मार्गदर्शनामुळे या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला जो इरादा आहे त्याला कुणीही अडचणीत आणू शकणार नाही. जर खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262.
तर बघा मित्रांनो, आता महत्त्वाचा मुद्दा कोणता आहे, आपण थंबनेल टायटलमध्ये बघितलं की उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात आता गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून 100% करा ज्वारीचा वापर. मग ज्वारीचा वापर उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी का करायचा, किती करायचा व याचा फायदा गावरान कोंबड्यांना कशा पद्धतीनं होऊ शकतो हे जाणून घेण्यापूर्वी ज्वारीमध्ये असा कंटेंट कोणता असतो की ज्याचा फायदा आपल्या गावरान कोंबडीला उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणात होऊ शकतो हे समजून घेणं गरजेचं. बघा मित्रांनो, जुन्या जाणत्या लोकांना विचारा की भाकर खाल्ल्यानंतर पोटामध्ये थंडावा मोठ्या प्रमाणात वाढतो. अशा परिस्थितीमध्ये हा गुणधर्म लक्षात घ्यावा लागेल की ज्वारीमध्ये थंडपणा हा भरभरून असतो. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला उन्हाळ्यातील वातावरणाकडे लक्ष केंद्रित करायचे आणि अपोजिट फीड मेथडचा वापर करायचा आहे. ही गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की उन्हाळ्यामध्ये उन्हाची दाहकता मोठ्या प्रमाणात असते. बाहेरच्या वातावरणामध्ये उन्हाची तीव्रता वाढली की आपल्या कोंबडीच्या शरीरातील उष्णता सुद्धा वाढायला लागते. आणि महत्त्वाची गोष्ट, कोंबडी शीतरक्तपेशी असणारा पक्षी असल्यामुळे स्वतःच्या शरीरातून ती घाम बाहेर टाकू शकत नाही, कारण घामग्रंथी कोंबड्यांमध्ये उपलब्ध नसतात. मग अशा परिस्थितीमध्ये होते काय की बाहेरच्या वातावरणात उष्णता मोठ्या प्रमाणात वाढली तर कोंबडीच्या शरीरातील उष्णता देखील मोठ्या प्रमाणात वाढते. याच्यामुळे आपल्या कोंबडीच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होत जाते, त्याच्यामुळं आपल्या कोंबडीला उष्माघाताचा त्रास होऊ शकतो, म्हणजेच डिहायड्रेशन होण्याची दाट शक्यता असते. अशा परिस्थितीत कोणती कोंबडी तात्काळ मरते तर कोणती कोंबडी पातळ संडास करून अशक्त होऊन इतर रोगांना बळी पडून मरू शकते. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं मित्रांनो की आपल्या गावरान कोंबड्यांना खाद्य म्हणून अशा पदार्थांचा वापर करायचा आहे की ज्याच्यामुळे आपल्या गावरान कोंबडीच्या शरीरातील असणारी जी काही उष्णता आहे ती कमी होण्यास मदत होईल व गावरान कोंबडी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने हार्ट अटॅक व हार्ट स्ट्रोकनं मरणार नाही. याला एक सुंदर पर्याय म्हणजे मित्रांनो ज्वारी. होय मित्रांनो, ज्वारी. मग ज्वारीचा वापर गावरान कुक्कुटपालनामध्ये आपण खाद्य म्हणून कशा पद्धतीनं करायला पाहिजे तर लक्षात घ्या, ज्वारीचा वापर केल्याने एक थंडावा कोंबडीच्या शरीरामध्ये निर्माण होतो, ज्या थंडाव्यामुळे कोंबडीच्या शरीरातील तापमान हे कमी होते, ज्यामुळे कोंबडीला उष्माघाताचा त्रास होत नाही आणि मर्यादेच्या बाहेर उष्णता जात नाही, म्हणून आपल्या कोंबडीला व पिल्लांना त्या ठिकाणी अटॅक येऊच शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये ज्वारीचा वापर किती करायचा, तर ज्वारीचा वापर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला गावरान कुक्कुटपालनात उन्हाळ्यात 25 ग्रॅम प्रति कोंबडी प्रति दिवस करायचा आहे. याच्या खाली आपण किती द्या, 10 ग्रॅम, 15 ग्रॅम, 20 ग्रॅम अडचण नाही, परंतु 25 ग्रॅमच्या वर आपण या ठिकाणी ज्वारीचा वापर खाद्य म्हणून उन्हाळ्यात सुद्धा करायचा नाही. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की ज्या पदार्थामुळे कोंबडीच्या शरीरात उष्णता वाढते, ज्याच्यामध्ये गहू, बाजरी, लसूण, गूळ, अद्रक या सर्वांचा वापर उन्हाळ्यात टाळून याच्याऐवजी ज्वारी, कांदा, टरबूज, खरबूज, काकडी, बीट, टोमॅटो या असणाऱ्या पदार्थांचा वापर करायचा आहे. तर या पद्धतीनं आपण काम करू शकतो. तर बघा मित्रांनो, जर या पद्धतीनं ज्वारीचा वापर आपण 15 जूनपर्यंत करण्यात जर सक्सेसफुल झालो तर मी सांगतो या उन्हाळ्यात आपल्या गावरान कोंबड्यांवरील बहुतांश आजार रोखण्यात आपण यशस्वी राहू शकतो. त्यामुळं आजच्या या व्हिडिओतून मी जी माहिती दिली की काय द्यायचं काय द्यायचं नाही, तर या असणाऱ्या अंतर्गत गहू, बाजरी, लसूण, गुळपाणी, माशांचं वेस्टेज, गरमी वाढवणे पदार्थ 100% टाळणं व याऐवजी ज्वारी वगैरे द्यायची आहे. तर या पद्धतीनं आपण उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून ज्वारीचा वापर करून या उन्हापासून आपल्या गावरान कोंबडीचं 100% संरक्षण करू शकतो. प्रस्तुत व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. परंतु नियमितपणे बारीक सारीक माहिती जाणून घ्यायची असेल व या व्यवसायातून कुठेतरी लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर अचूक मार्गदर्शनासाठी आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. ही आहे काळाची गरज. ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपण लखन सरांना कॉल करा. नंबर आहे 8421826262. या नंबरवरती कॉल केल्यावर लखन सर फोन उचलतील. फोन उचलल्यावर त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 या क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं केल्यानंतर मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे अचूक व सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला इरादा 100% होईल परिपूर्ण. याशिवाय मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही Risingstar parbhani अंतर्गत 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. रायझिंग स्टारच्या या 36 जिल्ह्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये म्हणजे आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंग ग्रुपमध्ये जर ॲड व्हायचं असेल तर आपल्याला मोफत होता येऊ शकते. यासाठी आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता व पिनकोड टाकून द्यायचं आहे. एवढं केलं तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये 100% सामील करून घेतल्या जाईल, जे मोफत असेल. तर मित्रांनो, हा प्रस्तुत व्हिडिओ खरं सांगा कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटतंय व्हिडिओ आपणास आवडला असेल, जरूर लाईक करा. इतर कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो सर्वांना हात जोडून एकच विनंती करतो, की कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर सतत मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.